बदलत्या वातावरणाचा मोसंबीला फटका बसतोय. मोसंबी उत्पादक संकटात सापडले आहेत. कृषी विज्ञान केंद्र, मोसंबी संशोधन केंद्राचा फायदाच होत नाहीये. बदलत्या वातावरणामुळे बहरलेल्या मोसंबीवर लाल कोळी रोगाने आक्रमण केलंय, त्यामुळे फळ पूर्णतः काळं पडतंय. परिणामी मोसंबी उत्पादक संकटात सापडलेला आहे. जालना जिल्हा मोसंबीचा आगार म्हणून ओळखला जातो. अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात फळगळतीचं संकट शेतकऱ्यांवरती ओढवलंय. यावर शेतकऱ्यांनी मात करत मोसंबी बागा जतन केल्या. बाजारामध्ये आल्यानंतर मोसंबीला केवळ तीन रुपये प्रति किलोपासून बारा रुपये प्रति किलोपर्यंत दर मिळतोय. जिल्ह्यामध्ये दोन कृषी विज्ञान केंद्र आहेत, एक मोसंबी संशोधन केंद्र आहे, मात्र दोन्ही पांढरे हत्ती आहेत. दोन्ही केंद्रांचा शेतकऱ्यांना फारसा उपयोग होत नाहीये.
जालना जिल्ह्याची ओळख ही मोसंबीचा जिल्हा म्हणून आहे. मात्र ही मोसंबीचा जिल्ह्याची असलेली ओळख ही नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, कारण की बदलता हवामान आणि कृषी विभागाचा मोसंबी संशोधन केंद्राचा नाकर्तेपणा यामुळं या मोसंबी बागावर आता कुऱ्हाड चालवण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. विविध रोगांनी ग्रासलेल्या या फळबागांना कुठलंही मार्गदर्शन मिळत नाही. मोसंबी संशोधन केंद्र एकदम हाकेच्या अंतरावर बदनापूर येथे आहे, मात्र या संशोधन केंद्राचा कुठलाही फायदा व मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना होत नसल्याने शेतकरी आता या मोसंबी बागा तोडण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळं मोसंबी संशोधन केंद्र ब बदनापूर यांनी प्रक्षेत्र भेटी देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे, नाहीतर हे पांढरे हत्ती हे फक्त दिसायलाच आहेत का, असा प्रश्न आम्हाला त्या निमित्ताने एक उपस्थित होतोय.